12वीनंतर MBBS, BAMS, BHMS, BDS, Unani आणि नर्सिंग अभ्यासक्रमाद्वारे करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नीट UG प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. या अभ्यासक्रमांसाठी काउन्सिलिंग प्रक्रिया 18 जुलैपासून सुरू होतीये. MCC म्हणजेच मेडिकल काउन्सिलिंग कमिटीतर्फे प्रवेश प्रक्रियेचं वेळापत्रक आज जाहीर झालं. एकूण 4 फेऱ्यांमध्ये प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार असून 1 सप्टेंबरपासून वैद्यकीय अभ्यासक्रमाची कॉलेजं सुरू होतील. 12वी सायन्सनंतर नीट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी मेडिकल काउन्सिलिंग कमिटीतर्फे प्रवेश प्रक्रिया वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. MBBS, BAMS, BHMS, Unani, BDS आणि नर्सिंग अभ्यासक्रमासाठी ऑनलाईन काउन्सिलिंग प्रक्रिया 18 जुलैपासून सुरू होतीये. ही प्रक्रिया 4 फेऱ्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये 3 नियमित फेऱ्या आणि 1 स्ट्रे वेकन्सी राऊंडचा समावेश आहे. प्रथम फेरीसाठी 18 आणि 19 जुलैला शैक्षणिक संस्थांना जागांची पडताळणी करावी लागणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना 21 ते 28 जुलैच्या दुपारी 12 वाजेपर्यंत नोंदणी आणि शुल्क भरण्याची सुविधा मिळणार आहे. पर्याय भरणं आणि निश्चित करणं 22 ते 28 जुलै दरम्यान करता येईल. 29 आणि 30 जुलै दरम्यान जागा वाटप प्रक्रिया पार पडेल. त्यांची अंतिम यादी 31 जुलैला जाहीर होईल. 1 ते 6 ऑगस्ट दरम्यान विद्यार्थ्यांना दिलेल्या कॉलेजमध्ये प्रत्यक्ष नोंदणी करावी लागेल, तर 7 आणि 8 ऑगस्टला या संस्थेकडून MCCला अहवाल दिला जाईल. त्यानंतर राज्य कोट्याच्या 85% जागांसाठी 30 जुलै ते 6 ऑगस्ट पहिल्या फेरीसाठी प्रवेश प्रक्रिया होणार आहे. 1 सप्टेंबरपासून नियमित वर्ग सुरू होतील. दरम्यान केंद्रीय कोट्यातील तिसरी फेरी 3 ते 10 सप्टेंबर दरम्यान होईल, तर राज्य कोट्याची फेरी 9 ते 19 सप्टेंबर दरम्यान होईल. केंद्रीय कोट्यासाठी स्ट्रे राऊंड 22 सप्टेंबरला होणार आहे. 25 ते 29 सप्टेंबर दरम्यान राज्य कोट्याचा स्ट्रे राऊंड होईल. राज्य कोट्यातील 85% जागांसाठी CET सेलकडून सविस्तर वेळापत्रक जाहीर होणार आहे. केंद्रीय कोट्यातील दुसऱ्या फेरीसाठी नोंदणी 12 ते 18 ऑगस्टपर्यंत, तर पर्यायी लॉकिंग 18 ऑगस्टपर्यंत करता येणार आहे. अलॉटमेंट 19 आणि 20 ऑगस्ट दरम्यान होईल आणि जागा वाटप 21 ऑगस्टला प्रसिद्ध होणार आहे. 22 ते 29 ऑगस्ट या कालावधीत रिपोर्टिंग करता येईल. 30 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर या कालावधीत संस्थांनी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची पडताळणी MCCकडे करावी लागेल.